नमस्कार, आज आपण मागच्या हुकांचं बोटनेक वन टक्स ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. बऱ्याच ताईंना अडचण येते वन टक्स ब्लाऊज शिवत असताना फिटिंगच्या बाजूला कशा पद्धतीने कपडा वाढवला गेला पाहिजे किंवा कटिंग कसं गेलं केलं पाहिजे, तर त्या सगळ्या अडचणी आज इथे सोडूया. कपड्यावर वाढवायचं कुठे हे पण बघूया. तर ह्या ठिकाणी मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. याच्यात आपण आज फक्त पुढच्या भागाचं कटिंग बघणार आहोत. मागच्या भागाचं कटिंग आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, त्यानुसार मागच्या भागाचं कटिंग करा, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आज फक्त आपण इथे पुढच्या भागाचं कटिंग बघणार आहोत. आता इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे, घडी माझ्या बाजूला आहे. ज्यावेळेस तुम्हाला कपड्यावर कटिंग करायचं असतं त्यावेळेस पुढचा भाग हा घडीच्या बाजूला काढायचा आहे आणि मागचा भाग जो आहे तो अशा पद्धतीने इथे सुट्ट्या पदरांवर कापला तरी चालतो, कारण आपल्या मागच्या बाजूला हुक येणार असतात. आता घडीची जी बाजू आहे, घडीच्या बाजूला आपल्याला इकडे काहीही अंतर सोडायचं नाहीये, कारण ही घडी प्रॉपर आपल्या अशाच पद्धतीने आली पाहिजे, म्हणजे पुढचा गळा आपला व्यवस्थित बसेल. फक्त खालच्या बाजूला आपल्याला दीड इंच अंतर आधी सोडून द्यायचं आहे आणि मग बाकीचं पॅटर्न टाकायचं आहे. तुम्ही घागऱ्यावरचं ब्लाऊज शिवण्यासाठी ह्या पॅटर्नचा वापर करू शकता. हे जे सोडलेलं अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी आहे, मागच्या भागासाठी नाही. मग हे सोडलेलं अंतर आहे तिथून वरती आपल्याला ब्लाऊजची उंची अधिक एक इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. आता ब्लाऊजची उंची तेरा इंच आहे, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चौदा इंच. आता आपण हे तीस छातीच्या मापाचं पेपर, पेपर पॅटर्न बनवतोय. तीस छातीसाठी आपल्याला इथे शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच. आता बोटनेक आहे त्यामुळे शोल्डर मुंढ्याची माप इथे मोठी येणार आहे. जेवढा गळा छोटा तेवढा आपल्याला शोल्डर मुंड्याची माप मोठी घ्यायची आहे. साडेपाच इंचाचा मुंडा घ्यायचा, जेवढं शोल्डर तेवढाच मुंडा इथे टाकायचा आहे. पाच इंचापेक्षा मुंढ्याचं माप कमी कधीच घ्यायचं नाही, कितीही छोटं माप असू द्या पाच इंचापेक्षा मुंढा कमी घ्यायचा नाही. आणि इथे आता आपल्याला टाकायचं छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता तीसचा चौथा भाग येतो साडेसात इंच, इथे दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केला. हे अंतर पट्टीने जोडून हा खाली बॉक्स तयार करून घेऊया. कमर घेराचं अंतर ह्या पॅटर्न मध्ये टाकायचं नाहीये. हे झालं. मग आता मुंढ्याचा आकार देऊया. आता फक्त आपण इथे पुढच्याच मुंढ्याचा आकार देणार आहोत. आतल्या बाजूला इथे अर्धा इंचावर मार्किंग केलं, शोल्डर पर्यंत हे मार्किंग जोडून घ्यायचं. मग ह्या आतल्या पॉइंट पासून आपल्याला इथे एक इंचावर मार्किंग करायचं आणि ह्या ठिकाणी आपल्याला कोपऱ्यातच फक्त आकार द्यायचा आहे हा पुढच्या मुंड्याचा. हा झाला आकार देऊन. त्यानंतर आपल्याला इथे गळाखोलीचं अंतर घ्यायचं. गळाखोली आपण घेणार आहोत तीन इंच, गळ्याची उंची आहे चार इंच, चार अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं साडेचार इंच. हा चौकोनी बॉक्स तयार करून गळ्याचा आकार देणार आहोत.
त्यानंतर आता आपल्याला इथे टक्सचं मार्किंग करायचं. आता टक्सचं मार्किंग करताना ह्या पॉइंट पासून आपल्याला छातीचा दहावा भाग हे माप टाकायचं आहे. आता आपलं तीस छातीच्या मापाचा आहे, त्यामुळे छातीचा दहावा भाग येणार आहे तीन इंच. हे तीन इंचावर मार्किंग केलं आणि टक्सच्या दोन्ही बाजूला मी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं आणि ह्या टक्सची उंची मी घेतली साडेचार इंच. हे साडेचार इंचावर मार्किंग केलं. आता हा जो टक्स आहे हा आपल्याला काढून टाकायचा आहे, कशा पद्धतीने ते पण बघूया. याचं शिवण झाल्यानंतर इथे खोलगट असा सुंदर पफ तयार होतो आणि हे जे खाली आपण अंतर वाढवलेलं आहे ते इकडच्या बाजूला तिरकस जोडून घ्यायचं आणि फिटिंगच्या बाजूला तिरकस जोडून घ्यायचं. हे झालं पॅटर्न आखून. त्यानंतर आता ज्यावेळेस आपण हा टक्स कटिंग करणार, कटिंग केल्यावर आपल्याला फिटिंगला कपडा कमी शिल्लक राहील, तो राहू नये कमी, त्यासाठी फिटिंगच्या बाजूकडे आपल्याला इकडे दीड इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. ज्यावेळेस आपल्याला पुढ-, पुढच्या हुकांचं ब्लाऊज शिवायचं आहे त्यावेळेस आपण इकडे कपडा वाढवतो आणि ज्यावेळेस मागच्या हुकांचं ब्लाऊज शिवायचं असतं त्यावेळेस आपल्याला फिटिंगच्या बाजूकडे कपडा वाढवून घ्यायचा असतो. आणि हे अंतर इकडे खाली तिरकं जोडून घेतलं. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग बघूया कशा पद्धतीने हे पॅटर्न दिसतं. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आपण हे अंतर वाढून घेतले त्यामुळे फिटिंग करताना कपडा कुठेही कमी पडत नाही. गळ्याचा आकार कापून घेऊया. हा टक्स कटिंग करून घेऊया. हे झालं सगळं पॅटर्न कटिंग करून. म्हणजे ज्यावेळेस आपण हे ब्लाऊज ओपन करणार तर आपला पुढचा भाग हा अशा पद्धतीने कटिंग पूर्ण आपलं तयार होणार आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला हे कटिंग कपड्यावर करायचं आहे त्यावेळेस ही जी बाजू आहे घडीच्या बाजूला ठेवायचं. कपड्याची जी घडी आहे घडीच्या बाजूला ही बंद बाजू आली पाहिजे, म्हणजे आपलं मागच्या हुकांचं हे पॅटर्न तयार होतं. आणि मागच्या भागाचं कटिंग तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, रेग्युलर पद्धतीनेच त्याचं कटिंग करायचं आहे. आणि ह्या टक्स फक्त आपल्याला शिवण करायचं आहे. शिवण करत असताना इकडचा टक्स शिवायचा, इकडचा टक्स शिवायचा. शिवण केल्यानंतर ही बाजू बरोबर सरळ तयार होते आणि खालच्या बाजूला आपण कमरेला जशी दुमडपट्टी लावतो तशी दुमडपट्टी ह्या ठिकाणी दीड ते दोन इंचाची दुमडपट्टी लावून इथे पूर्ण भागाला दुमडपट्टी लावायची आहे. गळ्याला पाहिजे तसं तुम्ही पायपिंग करून मागच्या बाजूला डिझाईन तयार करून सुंदर असे हे वन टक्स ब्लाऊज शिवू शकता. धन्यवाद.